सांगोला नगर परिषदेचे कामकाज प्रशासनाच्या अंतर्गत आल्यापासून सांगोला शहरातील सी स नंबर 1729 या जागेतील झालेले सर्व ठराव रद्द करण्याकामी सांगोला नगर परिषदेसमोर मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने 5 फेब्रुवारी 2025 पासून लाक्षणिक बेमुदत उपोषण सुरू आहे. या उपोषणास सांगोला नगरपालिकेचे माजी नगरसेवक आनंदाभाऊ माने, फुले शाहू आंबेडकर चळवळीचे नेते बापूसाहेब ठोकळे, माजी नगरसेवक आलमगीर मुल्ला व सांगोला तालुक्याचे युवा नेते ॲडव्होकेट शंकर सरगर यांनी भेट देऊन त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला.
मी हाजी शब्बीर हाजी तय्यब खतीब, राहणार सांगोला, उमर वर्षे 74. इथं उपोषण एवढ्याकरता चाललेलं आहे की मुस्लिम समाजाची उर्दू शाळा ही पाडून तिथं दुसऱ्या समाजाला सभागृह करून देण्याचा एक घाट इथल्या सर्व लोकांनी म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्या संदर्भात तसं होऊ नये, कारण तिथं जिथं ते बांधकाम होणार आहे तिथून 35-30 फुटावर मशीद आहे, 25-30 फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एवढ्या कंजेस्टेड जागेमध्येच का बांधली जाते आणि त्याच जागेची मागणी का केली जावी, याच्याकरता इथं आम्ही उपोषणाला बसलो. तर ती जागा आमची आम्हाला राहावी.